नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. तंत्र शिक्षण विभागात लाखो रुपयाचा अपहार आणि तो पण बोगस बिलाद्वारे. काय आहे प्रकार आपण जाणून घेऊ. तंत्र शिक्षण विभागीय कार्यालय औरंगाबाद येथे कार्यरत माजी प्रभारी सहसंचालक उमेश नागदिवे यांनी ट्रॅव्हलिंगच्या खोटा बिलाद्वारे शासनाचे तब्बल 7.5 लाख रुपयाचा अपहार केलेला आहे आणि याचे सबळ पुरावे मी आज आपल्यासमोर आणतोय. आता आपण ह्या आज पहिलं बिल पाहू. औरंगाबाद टूर्स अँड ट्रॅव्हल या कंपनीचं हे बिल आहे. या कंपनीच्या बिलामध्ये इथे GST क्रमांक 27GXPS6476M1ZZ हा जो GST क्रमांक आहे, जेव्हा आम्ही GSTIN क्रमांक टाकून चेक करतो गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती, तेव्हा हा क्रमांक निलेश सूर्यवंशी या व्यक्तीचा निघतो आणि सदर प्रिप्रॉटरी कंपनीचं नाव हे अंश टूर्स अँड ट्रॅव्हल येतं. या बिलावरती हा जो नंबर आहे, ह्या नंबरवरती जेव्हा मी त्याला कॉल करतो तेव्हा आपण ऐकू तो काय म्हणतोय. हे बघा आता तो काय म्हणतोय.
हॅलो, ही गाडी ना BSNLच्या नावावर आहे.
BSS ट्रॅव्हलच्या. हा,
Yes. आणि
पण ती कोणाची येते?
नागदेवी सरांचे कुणाचं तरी आहे ती.
आता यामध्ये काय झालेलं आहे, यामध्ये विषय असा गंभीर झालेला आहे की या बिलावरती म्हणजे आपण म्हणतो ना, कितीही शातीर चोर जरी असेल आणि तो चोरी करायला गेला तो कुठला ना कुठला तरी एक पुरावा मागे ठेवतो. त्या पद्धतीने जर पाहता गेलं तर या बिलावरती एक गाडीचा क्रमांक होता. हा गाडीचा क्रमांक काय होता तर MH 20 GC 1111. आता हा गाडीचा क्रमांक आम्ही जेव्हा वाहन ॲपच्या ह्याच्यात चेक करतो तेव्हा आम्हाला हा क्रमांक BSS tours and ट्रॅव्हलच्या नावावरती दिसतो. मग तिथे डाऊट ऑफ इंटरेस्ट आमचा निर्माण होतो. तिथे शंका उपस्थित होते की bill Aurangabad tours and travel या कंपनीचा आहे, GST क्रमांक अंश ट्रॅव्हलचा आहे आणि या बिलावरती गाडीचा क्रमांक MH 20 GC 1111 जो आहे तो BSS tours and ट्रॅव्हल्सचा आहे. मग यानंतर आम्ही या व्यक्तीला फोन करतो या व्यक्तीच्या फोनच्या संभाषणमध्ये असं स्पष्ट होतं की ही गाडी BSS tours and ट्रॅव्हलची आहे. म्हणजे आम्ही जे वाहन ॲपमध्ये जे चेक केलं आणि याचं म्हणणं, हे दोन्ही म्हणणं टॅली होतं. त्यानंतर त्याला आम्ही पुढे विचारतो की बाबा ही गाडी कोणाची आहे, तर तो म्हणतो ही नागदेवे सरांची आहे आणि एका महिलेच्या नावावरती आहे. आता हा विषय एवढ्यावरती थांबतो का हो? तर अशी अनेक बिलं सहसंचालक तंत्र शिक्षण ट्रेजरीत सादर करतात आणि तिथनं तब्बल 7.5 लाख रुपयाचा अपहार करतात. आता परत विषय निर्माण होतो की सहसंचालक कुठल्या कामासाठी गेले बरं? सहसंचालक त्यांच्या विभागाअंतर्गत असलेल्या शासकीय तंत्रनिकेतनात, बघा हे त्यांचे कार्यालयीन आदेश मी आपल्याला दाखवतो. शासकीय तंत्रनिकेतनात, त्यांच्या कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या शासकीय तंत्रनिकेतनात हे शैक्षणिक आढावा घेण्यासाठी जातात. आता शैक्षणिक आढावा घेण्याची एम्पॉवरमेंट कायद्यामध्ये सहसंचालकांना आहे का? तर ह्याचा अफर्मेटिव्ह मध्ये उत्तर येऊ शकत नाही. कारण का, महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ यांच्या कायद्यातील कलम 31 मध्ये पाहता गेलं तर ती अकॅडमिक मॉनिटरिंग कमिटी स्थापन करण्याचे अधिकार संचालक महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण विभागाचे. आणि अगदी अपवादात्मक परिस्थितीमध्ये म्हणजे ZH कलम सब कलम जे आहे त्या ZH सब कलमचं वाचन केलं तर अगदी अपवादात्मक परिस्थितीमध्ये सदर पॉवर जी आहे ती सहसंचालकाला डायरेक्शन केली तर त्याला मिळते. मग आता शैक्षणिक आढावा घेण्यासाठी हे प्रत्येक महिन्याला दोनदा तीनदा प्रत्येक शासकीय तंत्रनिकेतनात व्हिजिट करतात, गाड्या घेऊन जातात. आता गाडी स्वतःचीच आहे त्यांची, मात्र स्वतःची गाडी असताना दुसऱ्या एका बोगस कंपनीच्या नावाचं बिल तयार केलं जातं आणि हे बिल तिथे सबमिट केलं जातं, ट्रेजरीमधनं पैसे घेतले जातात. यासारखा गंभीर विषय आजपर्यंत मी कधी पाहिला नाही. आता हे अंश टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं बिल आहे. या अंश टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या बिलावरती पण MH 20 GC 1111 या गाडीचा क्रमांक नमूद आहे.
म्हणजे यांनी काय केलेलं दिसून येतंय, यांनी संगनमत केलेलं आहे. ह्या केसमध्ये जे टूर्स अँड ट्रॅव्हल कंपनी आहेत किंवा टूर्स अँड ट्रॅव्हल प्रिप्रॉटरी बिझनेसेस आहेत यांच्याशी यांनी संगनमत केलंय. याचा फेब्रुवारी महिन्यापर्यंतचा जीएसटी भार होता. मग यांनी जीएसटी भरला कसा? इथे 5-5, 10-10% यांनी जीएसटी लावलाय आणि हा जीएसटी हा व्यक्ती भरला कधी? जर औरंगाबाद टूर्स अँड ट्रॅव्हल या कंपनीचा जीएसटीच नाहीये आणि हा 10% जीएसटी लावतो, म्हणजे बघा किती गंभीर विषय आहे. मग हा जीएसटी 600-700 रुपये शासनाकडनं हे ऍड केले जातात आणि हे पैसे शासनाला दिले जात नाहीत. म्हणजे ही शुद्ध शासनाची फसवणूक आहे का? आणि अशा प्रकारे जर सहसंचालक कार्यरत आहेत, अशा प्रकारे जर हे लुटत आहेत, म्हणजे तब्बल जवळपास बघा 60 ते 100 दिवस हा व्यक्ती आस्थापनेत काम करत नाही, फक्त व्हिजिट करतो. आता एनबीए मॉनिटरिंग हे एनबीए ला शासन वेगळी फी देतं. प्रत्येक विषयानुसार शासन एनबीए साठी फी देतं. मग आता ह्या एनबीएच्या मॉनिटरिंगची जबाबदारी एनबीएची आहे, ती दिल्लीची कमिटी इथे येते. आता हा अधिकार सहसंचालकाला कधीपासून आला की सहसंचालक विभागात जातोय आणि एनबीए मॉनिटरिंग करतोय? म्हणजे जी कामं ज्या अधिकाऱ्यांची आहेत ती कामं त्या अधिकाऱ्यांनीच केली पाहिजे, त्या आस्थापनांनीच केली पाहिजे. म्हणजे फक्त याला इथे पैशाची लूट करायची होती म्हणून स्कूल कनेक्ट, शैक्षणिक आढावा, एनबीए यासाठी हा व्यक्ती क्लास 3 कर्मचाऱ्यांना घेऊन जातो. आता शैक्षणिक आढावा घ्यायचा तर तिथे एखादा लेक्चरर किंवा हेड ऑफ डिपार्टमेंट किंवा प्राचार्य या व्यक्तीला सहसंचालक नेऊ शकला असता. मात्र सहसंचालकाचा नियतच खोटी आहे. सहसंचालकाला पैसेच काढायचे आहेत, फक्त त्याच्या गाडीचे जे त्यांनी गाडी जी विकत घेतली असेल किंवा व्याजावरती घेतली असेल, whatever it may be, लोनवरती घेतली असेल, त्या लोन फेडण्यासाठी ह्याला स्वतःचीच गाडी दाखवून वापरून ती गाडी एखाद्या कंपनीची आहे असं खोटं भासवून बोगस जीएसटी बिल सबमिट करून, बोगस बिल सबमिट करून त्याद्वारे लाखो रुपयाचा अपहार केला जातो. आणि अशा प्रकारे शासनाची लूट होते. शासनाची लूट म्हणजे ही तुमची आणि आमची लूट आहे, ही दुसरी कुणाची लूट नाहीये. आपल्या टॅक्समधनं जो पैसा शासन जमा होतो त्याच्यातून या अधिकाऱ्यांचे पगार होतात. म्हणून जनता म्हणजे आम्ही राजे आहोत, आणि हे लोकसेवक आहेत आपले. हा अधिकारी आपल्याला विचारायचा. मी एक अधिकारवाणीने विचारतोय, एक जनरल नागरिक, या देशाचा करदाता म्हणून विचारतोय की अशा आमच्या टॅक्सचा गैरउपयोग केला जातोय आणि वरिष्ठ अधिकारी काय करतात असा प्रश्न मला आहे. यावरती तात्काळ कारवाई केली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.